दिवाळी आली की कपडे, फटाके, आकाशकंदील खरेदी करायची लगबग सुरू होते. घरोघरी फराळ बनवायला सुरुवात होते आणि मुलांची किल्ला बनवायची तयारी सुरू होते. दिवाळी सण अगदी उंबरठ्यावर आला असून सगळीकडे उत्साहाचे वातावरण आहे. खेड तालुक्यात ठिकठिकाणी लहान मुलांची किल्ला बनवण्याची लगबग सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. घरे, इमारती, दुकाने आदींवर चढलेला विद्युत रोषणाईचा साज, रांगोळीने सजलेल्या अंगणात एका कोपऱ्यात मातीच्या किल्ल्याच्या बांधणीची सुरू असलेली तयारी आणि खरेदीसाठी ग्राहकांनी गजबजलेल्या बाजारपेठांमुळे चैतन्यमय वातावरण निर्मितीमुळे पुढील आठवडाभर खेड तालुक्यातील चाकण, RAJGURUNAGAR आणि ALANDI शहरासह ग्रामीण भागातील घरोघरी दिवाळीचा आनंद फुलणार आहे. दिवाळी तीन चार दिवसांवर येऊन पोहोचल्याने कपड्यांची दुकाने, मिठाई भांडार, विद्युत रोषणाईची दुकाने जगमगून निघालेली दिसत आहेत. विविध रंगरचनांचे आकर्षक आकाशकंदील, पणत्या, कृत्रिम फुलांच्या माळा आणि तोरणे ग्राहकांचे लक्ष वेधून घेत आहेत. किराणा माल आणि सुकामेव्याचे भाव यंदा काहीसे स्थिर असल्याने बाजारपेठेत खरेदीसाठी तेजी जाणवते आहे. खरेदीसाठी ग्राहकांसह महिलांची गर्दी होऊ लागली आहे. राजगुरुनगरमध्ये फटाका स्टॉल मोठ्या प्रमाणावर सुरू करण्यात आले आहेत.